चला पुढचा प्रश्न बघू. महाराष्ट्रातील पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? ठीक आहे, प्रश्न समजला किती किलोमीटर आहे? हे बघ, महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ 30,07,713 चौरस किलोमीटर आणि भारतामध्ये त्याचा वाटा किती टक्के येतो क्षेत्रफळाचा? 9.36%. ठीक आहे. तर बघ आता भारताला समुद्रकिनारपट्टी किती किलोमीटर लाभली आहे? 11,098 किलोमीटर आणि महाराष्ट्राला 877. ही नवीन आकडेवारी आहे, जुनी नाही. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते? तर मुंबई आहे. ठीक आहे, पुढे बघूया. तर महाराष्ट्र बघ, महाराष्ट्रातील पठारावर सर्वात मोठी नदी गोदावरी. ठीक आहे. पठारावर कुठला खडक आढळतो? बेसॉल्ट. आणि माती कुठली आढळते? काळी कापसाची. ठीक आहे, काळी कापसाची रेगुरा प्रकार आहे. ठीक आहे, तर ही किती टक्के आढळते महाराष्ट्रात? 75%. तर तुला समजून सांगतो, हे बघ, हे उत्तर दक्षिण अशी पूर्व पश्चिम. या साईडला नंदुरबार जिल्हा आहे उत्तर बाजूला, पूर्व बाजूला गडचिरोली, दक्षिण बाजूला सिंधुदुर्ग आणि पश्चिम बाजूला पालघर. ठीक आहे, हे आहे समजा कोकण, हे कोकण समजलं, हे कोकण. तर बघ, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी आहे 700 किलोमीटर आणि पूर्व पश्चिम लांबी आहे 800 किलोमीटर. तर हे झाली महाराष्ट्राची. आता महाराष्ट्र पठार वेगळं आणि महाराष्ट्राची वेगळी, पठाराची वेगळी. तर महाराष्ट्राचं पठार क्षेत्रफळ किती आहे? पठाराचे क्षेत्रफळ 2.76 लाख किलोमीटर, चौरस किलोमीटर. त्यापैकी त्याने महाराष्ट्राचा 90% भूभाग व्यापलेला आहे महाराष्ट्र पठाराने. आता हे तुला दाखवलं उत्तर बाजू, दक्षिण बाजू, पश्चिम बाजू, पूर्व बाजू. तर उत्तर बाजूला सातपुडा पर्वतरांग आहे, पूर्व बाजूला भामरागड, दक्षिण बाजूला कर्नाटक राज्य आणि पश्चिम बाजूला सह्याद्री. ठीक आहे, तर याची वेगळी आहे आणि महाराष्ट्र राज्याची वेगळी आणि महाराष्ट्र पठाराची वेगळी. तर बघा आता उत्तर दक्षिण लांबी आहे, उत्तर दक्षिण 700. ठीक आहे, आणि ही नवीन म्हणजे ही अशी लांबी आहे, बघतो आता उत्तर दक्षिण लांबी आहे 700 किलोमीटर आणि पूर्व पश्चिम आहे 750 किलोमीटर. कळालं, समजलं का? हा.